चढल जवानी की दैया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही माणसांवरती रेषा काऊन नाही मारल्या? तर फार्मचं काम चालू आहे, वरून अजून पत्र नाही पडले म्हणून इकडे बी याला अजून टोप्या नाही दिल्या, असा विषय आहे. ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, अतिशय कष्टाळू शेतकरी. बघू शकता किती
हे कामाला ठेवेल माणसाचं सांग ना.
किती मेहनत करतोय मी इथं. आपल्या फार्मचं काम चालू आहे मित्रांनो नवीन. बरेच शेतकरी म्हणत होते की खर्च किती आला, कसा आहे, किती बाय कितीचा आहे, काय नेमकं लफडा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण हा 1 कोटीचा फार्म चालू केलेला आहे. ऑफकोर्स पुढच्या वर्षी कंप्लीट होणार आहे तो. यावर्षी फक्त एक गाळा कंप्लीट करायचा आहे त्याचावाला.
घेऊ नको बरं का रिकाम्या तू सांगू. कामाला ठेवेल माणसं आहे भाऊ.
बजेट कमी आहे त्याच्यामुळे यावर्षी करत आहे, बाकी पुढच्या वर्षी करत आहे.
ते अंडरपाट एवढी घेऊ नको, तुला सांगू राहिलो मी.
खरं ना, त्याला काय होतं?
हां, तर मित्रांनो फार्म चालू आहे. किती बाय कितीचा आहे तर फार्म आहे बघा आपलावाला. रुंदी आहे याची 25 फूट आणि लांबी आहे जवळपास 35 फूट, म्हणजे 25 बाय 35चा हा कैचीवरला फार्म आहे. आणि बघू शकता सिमेंट वगैरे आहे. हे आपलं स्टोरेज आहे उन्हाळ्यातलं, कशाचं तर तूर भुसा हरभरा भुसाचं स्टोरेज आहे. आणि इकडे आपला रंधे भैया, आपला याच्यामध्ये काही हस्तक्षेप नाही पैशाशिवाय, बाकी सगळं घरचेच करताय. छेड्या वगैरे दाखवतो तुम्हाला. तर हे जे आहेत मित्रांनो, हे बघू शकता बालाजी MC 75x40 जे चॅनल आहे. तर बरेचसे चॅनल वगैरे लागलेले आहेत. रोखठोक खर्च सांगतो तुम्हाला. छड्या वगैरे भरपूर खूप काही मोठं सामान याच्यामध्ये लागलेलं आहे, पण एक रोखठोक खर्च आहे बघा. कैच्या बनवून तयार आहे. उद्या कैच्या चढतील फार्मवर, तर उद्याचा व्हिडिओसुद्धा येईल एक वेगळा. ही पत्रा आहे तो बाजूचा, कैच्यांच्या बाजूला लावले जातो तो काय पत्रासुद्धा आहेत, बघू शकता. पत्रा आलेला आहे भगव्या रंगाचा, तर गर्व आहे माय मराठी असल्याचा. बाकी छड्या वगैरे येऊन पडलेल्या आहेत, हे बघू शकता. ह्या जुन्या छड्या आहेत कपलिंगला लावण्यासाठी, परलिंगासाठी ह्या नवीन छड्यासुद्धा आलेल्या आहेत. आणि हे आहेत आडुळे. ओके, आता ह्या बघू शकता कैच्या वगैरे आहेत, तिकडे काम चालू आहे. आणि इकडे आपला रंधे भैया, खर्च किती आलेला आहे तर 25 बाय 35च्या कैचीच्या शेडला जवळपास आतापर्यंत खर्च आलेला आहे मित्रांनो. पहिलं मटेरियल होतं 1 लाख रुपयाचं, पूर्ण मटेरियल झालं होतं जवळपास 80,000 रुपयाचं पहिलं मटेरियल होतं. त्याच्यानंतर वाळू कचखडी वगैरे याला गेले 15,000 रुपये, जास्त गेले 15 कमीत कमी धरले आपण, तर ते 1 लाख रुपये झाले. त्याच्यानंतर सिमेंट आणि स्टील जे की आपण रिंग वततोय, आता तुम्ही बघू शकता इकडं रिंग वतायचं काम चालू आहे. हे बघू शकता खाली 1.5 फुटाची रिंग आहे. तर या 1.5 फुटाची रिंगला हे गज वगैरे आणि याचा सगळ्या याचा मिळून खर्च 30,000 रुपये आलेला आहे. हे बघू शकता, हे काही 12 mm, काही 8 mm, काही 10 mm, काही 6 mm अशी गज आणलेले आहेत ते रिंग काढण्यासाठी, बाकी वाळू वगैरे. तर हा सर्व खर्च मित्रांनो लागलेला आहे जवळपास 30-40 हजार रुपये. अजून काय खर्च लागणार आहे तर अजून याला मित्रांनो जवळपास 20 ते 25 हजार रुपयाची आपल्याला भरती, म्हणजे आपल्याला खाली मुरुम टाकायचा आहे, कमीत कमी 50 एक ट्रिपा मुरुम टाकायचा आहे. तर 50 ट्रिपाला मोकळे ढाकळे 25,000 रुपये लागणार आहेत. तर आतापर्यंतची जवळपास 1,40-50 हजार रुपये आणि अजून 25-30 हजाराचा मुरुम याला लागणार आहे. त्याच्यानंतर मेन म्हणजे आपण आणलेलं आहे ते याचं मशीन, वेल्डिंगचं मशीन मित्रांनो घरीच आणलेलं आहे, त्याला गेले 10 ते 12 हजार रुपये. अजून त्याचे मटेरियल वगैरे त्याला जास्त एक्स्ट्रा पैसे गेलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय तर कारागिराचे 7-8 हजार रुपये वेगळे. आणि अजून याला आता विटा जर आणल्या तर विटांना लागणार आहे जवळपास 40 ते 50 हजार रुपये. आणि जर गट्टू आणले तर गट्टूचा मी काय कोटेशन काढलं नाही, पण विटाला 40 ते 50 हजार रुपये लागणार आहे एक रूम जर काढायची ठरली याच्यामध्ये, आणि बाकीचा गोठा करायचा ठरला तर. त्याच्यानंतर अजून मित्रांनो बराचसा खर्च आहे त्याच्यामध्ये, मी काढलं होतं कोटेशन. तर असं टोटल 2-2.25 लाखापर्यंतचं हे चाललेलं आहे आपलं शेड चाळी. आणि ही नवीन आहे, ही सुरुवात आहे. अजून इकडं मित्रांनो आपल्याला गोठा चालू करायचा आहे. तर इथून तर त्या कडेपर्यंत गोठा जाणार आहे आपला. तर 1 कोटीचा फार्म होणार आहे. तर थोडंसं वेट करा, पुढच्या 2 वर्षामध्ये तो फार्मसुद्धा तुम्हाला दिसेलच. या बाजूपासून त्या बाजूपर्यंत आपल्याला फार्म उभा करायचा आहे. आता तो कसा होईल काय होईल ते तुम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघसालच. तत्पूर्वी तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि या रंधे भैयाच्या जर्नीमध्ये सामील व्हायचं आहे. या जर्नीला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर काय जे करता येईल ते करा. आता हे बघू शकता हा मोरघास वगैरे भरून ठेवलेला आहे. पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे खूप अतिशय कामं येतो मित्रांनो मुरघास. तर तुम्हीसुद्धा तयारी करा मुरघासाची. आणि कैच्या वगैरे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचे आहे. 2 इंची पाईप आहे, 2 इंची कैची आहे, जड एकदम भली मोठी, एकदम टाटा स्टील वापरलेला आहे, त्याच्यामुळं खर्च जादा आलेला आहे. पण असू द्या, 60-61 रुपये तर नुसतं त्याचं वजन म्हणजे प्रति किलो वजन घेतलेलं आहे. भारीतलं स्टील वापरलेलं आहे सगळं. आणि बाकी फार्मचं काम चालू आहे. पत्र वगैरे झाले की तुम्हाला दाखीलच. सध्यापर्यंतचा खर्च जवळपास 2 लाख रुपये मला तरी उघड उघड दिसतोय. पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा एकदा सांगेन पूर्ण खर्च किती लागतोय, कसा लागतोय, काय नाही ते. आणि बाकीचं तुम्हाला तर सांगेलच. बाकी शेळ्या बघू शकता. आणि इकडे सुद्धा मित्रांनो हा जे फार्मचा मुखडा आहे, तर फार्मचा मुखडा आपल्याला ह्या साईडनं करायचा आहे. कोणत्या साईडनं? तर इकडल्या साईडनं, जिकडं पहिले काय झालं का नो, हां, तर हे बघा इकडल्या साईडनं म्हणजे तिकडं सूर्याची बाजू आहे आणि इकडं पश्चिम बाजू आहे. तर पश्चिम बाजूला तोंड असणार आहे आपल्या त्या शेडचं. त्याच्या बाजूनच आपण इकडं कैचीच्या खाली हे 12 बाय 32 फुटाचं हे जे आपलं जुनं शेड आहे हे जसंच्या तसं आपण टाकणार आहे आणि त्याच्या पुढं जाळी मारून घेणार आहे. आणि हा जो पूर्ण स्पेस आहे 30 बाय 30चा, 30 बाय जादा आहे हा जवळपास असं 20 एक फूट असन आणि असं 30-40 फूट आहे. तर हा पूर्णपणे मोकळं करून इथं पिल्लांना जागा करणार आहे आणि बंदिस्त मेंढी पालनाचा प्लॅनसुद्धा आपला आहे. तर हे सर्व तुम्हाला भविष्यामध्ये आपल्या फार्मवरती दिसणार आहे. तर 100% तुम्ही तयार राहा आपल्या या रंधे भैय्या शेळीपालन फार्मला उगवत्या सितारामध्ये बघण्यासाठी. 100% बरेचसे लोक असे म्हणले, रंधे भैया तुम्ही व्यापाराला लागले, आता शेळीपालन बंद करताय का काय? तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच असेल की मी शेळीपालन आणि मेंढीपालन दोन्हीही वाढवणार आहे, बंद तर अजिबात करणार नाही आहे. आणि मोठा फार्म आपल्याला इथं सेट करायचा आहे. तर त्याच्यानंतर भविष्यामध्ये आपल्या फार्मवरती पुढच्या वर्षीपासून तरी आरामशीर ट्रेनिंगचे प्रोग्रामसुद्धा असणार आहे. होईल तेवढं शक्य आपण बघणार आहे, कसं होणार काय होणार मी ती तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना जबरदस्त असं नॉलेज मिळेल आणि तुमचं शेळीपालनसुद्धा एकदम बेस्ट होईल याचा मी प्रयत्न करणार आहे. बाकी माझं तर बेस्ट चालूच आहे आणि अजून बेस्ट होणार आहे. बघू शकता तुम्ही, तुरभुशाचं पडेल होतं इथं आयटम, बघू शकता. आपला ब्रीडरला बंदिस्तामध्ये फुल खाद्यपदार्थ चालतो. मुरघास जबरदस्त हाणतो, त्याच्यानंतर तुरभुसा जबरदस्त खातो. प्युअर बंदिस्तामधलाच आहे आणि पूर्ण फिरस्तीमध्ये बी चालतो, कारण आपल्या शेळ्या फिरस्ती आहे. तब्येत बघू शकता तुम्ही त्याची कशी आहे. 90 किलो उगच नाही झाला तो. आता ते वाटत नाही व्हिडिओमध्ये 90 किलो, पण मग समोर समोर जेव्हा वजन केलं ना तेव्हा लक्षात येतं माणसाच्या.
आणि हे आपलं नवीन मेंढी पालनाच्या सुरुवातीसाठी हा जो ट्राय केलेला प्रोजेक्ट होता एकदम सक्सेस झालेला आहे. आता वाढवल्यानंतर अजून त्याच्यातल्या नफा तोटा गणितं कळतील, तर लवकरच तुम्हाला तेही दिसेल. प्युअर राजस्थानी मेंढा फक्त रंधे भैयाकडे बघायला मिळेल. याच्यानंतर तुम्हाला भेटेल सुद्धा खरेदीसाठी, पण सध्या माझी सुरुवात आहे. बघू शकता कशा पद्धतीनं शेळ्या खाताय तुरभुसा, तर तुम्हीही यूज करा. त्याच्यानंतर बघू शकता इकडे शेळ्या पण आहेत. पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तर लवकर लवकर काम होत आहे. बाकी love you all, bye bye.